नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशमधली एक असं जुना भाजीपाला आहे, म्हणजे जुनं फळ आहे की ज्याला बऱ्याच जणांना, जुन्या लोकांना माहीत असेल, ह्याला शेंदडी म्हणतात. तर ही शेंदडी आता खूप दुर्मिळ झालेली आहे, मिळत नाही, पण जर बाजारात मिळाली तर ती तुम्ही स्टोरेज कशी करून ठेवू शकतात किंवा ती खाण्यासाठी, कारण ती फक्त वर्षातून दोन तीन वेळाच मिळते आणि त्याची भाजी करणंही खूप कठीण असतं, कारण ती कडू असते. तर ही आणून बाजारातून आपण 8 ते 10 दिवस अशीच पडू द्यायची आहे. ती अशी पिकते, ह्या अशा अशा प्रकारची पिकून जाते ती आणि पिकल्यानंतर ती कापायची आहे आणि त्याची भाजी कशी करायची आहे याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन प्लीज पाहू शकतात. परंतु भाजी ही जर कडू झाली तर ती खाल्ली जात नाही आणि मुलं तर मुळीच खात नाही. परंतु जे माझे खानदेशवासी जुने जुने जे दूरदूरपर्यंत पोचलेले आहेत त्यांना ह्या फक्त आठवणी राहिलेल्या आहेत. तर त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मी आज शेंदडीचा व्हिडिओ करत आहे. तर मला बाजारातनं शेंदड्या मिळाल्या, त्या मी 8-10 दिवसापूर्वी आणल्या. तर एक मनात आलं की चला तुम्हाला व्हिडिओ शेअर करू की तुम्ही त्या स्टोरेज कशा करून ठेवू शकतात. तर ह्या शेंदड्या आहेत, मी यांच्या आजूबाजूचं हे कापलेलं आहे, असं पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे असं आजूबाजूचं कापून घ्यायचं आहे, म्हणजे आपण काकडीचं आजूबाजूचं कापतो तसं त्याप्रमाणे, म्हणजे त्याचा हे आणि इकडचा भाग असा थोडासा कापायचा आहे आणि कापल्यानंतर ह्या अशा होतात आणि त्याचे 2 भाग करायचे. 2 भाग केल्यानंतर प्रत्येक भागाचे आपण असे 3 भाग करायचे, म्हणजे हिचे 3 भाग करायचे, ज्याप्रमाणे मी हे केलेले आहे तसे पाहू शकतात. आणि मग हे 3 भाग केल्यानंतर याला मीठ लावायचे. मीठ लावल्यानंतर त्याला चोळायचे कसे ते दाखवते मी. मी बऱ्याचशा आणलेल्या आहेत आणि मी आता त्या सुकवून ठेवणार आहे. तर याला आपण मीठ लावायचं आहे, भरपूर असं मीठ लावायचं आहे आणि मीठ लावून चांगलं चोळायचं आहे की जेणेकरून त्या पिकलेल्या असतात आणि त्यातलं मीठ हे निघून जातं. म्हणजे आपण प्रत्येक याच्यात असं केल्यानंतर हे बघा, यातल्या बिया ज्या आहेत त्या निघून जातात आणि ही एक एक फोड अशी होते आणि अशा आपल्याला सर्व फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि केल्यानंतर आपल्याला हे थोडंसं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पाण्याने धुतल्यानंतर यातल्या बिया निघून जातात आणि परत पुन्हा पुन्हा थोडंसं मीठ लावायचं आहे आणि आपल्याला उन्हामध्ये छान असं वाळवायचं आहे. हे पहा, अशा बऱ्याचशा फोडी तयार झालेल्या आहेत आता. हे पहा, आणि यातलं मी आता पाणी टाकून थोडंसं ह्या बिया काढून घेणार आहे. बी काढल्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ लावायचं आहे आणि आपल्याला ह्या अशा अशा पसरवून आपल्याला उन्हामध्ये वाळवायचे आहे. वाळवल्यानंतर आपल्या शेंदड्या ह्या अशा होतात. मी मागच्या महिन्यात ज्या आणल्या होत्या त्या वाळवून ठेवलेल्या आहेत आणि ह्या स्टोरेज आपल्या वर्षभर राहतात, कारण ह्या डायबिटीसाठी खूप चांगलं एक आयुर्वेदिक फळ आहे हे खानदेशमधलं, शेंदडी म्हणतात तिला. तर हे असं स्टोरेज करून ठेवायचं सुकवल्यानंतर. परंतु ते खायचं कसं, तर तव्यावर अगदी थोडंसं किंचित तेल टाकायचं आणि 2-3 तुकडे टाकायचे, तुम्हाला किती खायचे आणि त्याप्रमाणे हे असे आपण हे तळायचे आहे. हे तुम्ही खिचडीसोबत, वरण भातासोबत अगदी मस्त असं कुरकुरीत होतात, कडू अजिबात लागत नाही आणि कोणालाही कळणार नाही, मुलांना तर अजिबात कळत नाही. तर तुम्ही अशी ही शेंदडी कोणत्याही भागात राहत असाल तर तिथे मिळाली तर तुम्ही अशी स्टोरेज करून ठेवू शकतात, कारण ती भाजी करण्यासाठी तिची प्रोसिजर अगदी चुकली तर ती भाजी कडू होते, कारण चवळी घालूनच ती भाजी करतात. त्यामुळे मी भाजीचाही व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु आपल्याला स्टोरेज करण्यासाठी मी हा व्हिडिओ स्टोरेज करत आहे, अपलोड करत आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच खानदेशी रेसिपीमध्ये, कारण ज्या रेसिपी दुर्मिळ झालेल्या आहेत त्या फक्त आठवणींपुरत्या राहिलेल्या आहेत, त्या व्हिडिओ मी पुन्हा तुम्हाला एक उजाळा करून देण्यासाठी मी बनवत आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.